yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या आसाराम नगरमध्ये श्री हरिहरेश्वर महादेव मंदिराचा प्राणप्रतिष्ठान सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बुधवार दिनांक वीस march रोजी सकाळी साडेआठ वाजेपासून या ठिकाणी कार्यक्रम सुरू झाले होते. दुपारी दोन वाजता प्राणप्रतिष्ठान सोहळा संपन्न होत भाविकांमध्ये महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. yawal शहरात भुसावळ रस्त्यावर विस्तारित भागात आसाराम नगर आहे. या आसाराम नगरामध्ये श्री हरिहरेश्वर महादेव मंदिराची उभारणी करीत येथे शिवलिंग प्राणप्रतिष्ठान सोहळा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला होता. तीन दिवस चाललेल्या या सोहळ्यात बुधवारी सकाळी Bhagwan Bhaskar Rajput, M M Patil, D R Deshmukh, doctor Yewale, Bapu Kolte, Yogesh Rajput, Vaishnavi Patil, Mrunali Patil या मान्यवरांच्या हस्ते होम हवन पूजन व शिवलिंग प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. संपूर्ण धार्मिक विधी मनीष बैरागी महाराज यांनी पार पाडला. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता व्यवस्थापन समितीचे डॉक्टर विवेक अडकमोल, पंकज प्रकाश बारी, बापू लोहार, भगवान राजपूत, राजेश्वर बारी, अनुराग फालक, किशोर पाटील, विक्रम राजपूत, तेजस सतीश उंबरकर, प्रतीक कोळी, आदर्श घारू यांच्या वतीने परिश्रम घेण्यात आले. येथे बुधवारी शांती सूक्त पठण, प्रातपूजन, देवता दर्शन, मूर्ती महान्यास, हवन पूजन, पूर्णाहुती व मूर्ती प्राणप्रतिष्ठान सोहळा पार पडल्यानंतर ध्वजारोहण, कलशरोहण, महानैवेद्य आणि महाआरती नंतर भाविक भक्तांमध्ये महाप्रसाद वितरण करण्यात आला. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन किशोर पाटील, अनुराग फालकसह समस्त श्री हरिहरेश्वर महादेव मंदिर स्थापना समितीच्या वतीने करण्यात आले होते.
वनस्पतयः शान्तिरविषवेद्देवा शान्तिर्ब्रह्म शान्ति सर्वगुण शान्ति शान्तिरेव शान्ति सामा शान्तिरेधिषन्नः गुरुजाभ्यो यन्नाजतुयशन्नः पूर्वजाभ्यो यन्ना सर्वेखं वैवेदानागुरुसुत्सां सर्वेखं वैनवेदवेदानागुरुसेनाभिकिञ्चति शान्तिः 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 सुशान्तिर्भवतु। गणपति बाप्पा नमः पार्वतीपतये हर हर महादेव. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. ही मूर्ती स्वच्छ व्यवस्थित पुसून धुवून घ्या. तिथल्या तिथे जास्त पाणी सांडू नका त्या ठिकाणी, मामूली. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हो हो, आरसा कुठे तो आरसा दाखवा आणि पट्ट्या काढा.
ना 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 असा घेतो.
आता त्या पट्ट्या काढून घ्यायच्या मूर्तीच्या हळूच.
हो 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 हो, पट्टे काढायचे.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.